Hi, hello, how are you? कशा आहात तुम्ही सगळे? मी रसिका तुमच्या सगळ्यांचं रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नव्याने आज स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि व्लॉगची स्टार्टिंग जी आहे मी चालू करते स्कूलमध्ये बाराच्या नंतर, आफ्टर the twelfth आफ्टरनूनला म्हणजेच. आणि जैनेशसाठी मी थांबलेली आहे आणि माझी फ्रेंड होती. सो जैनेश सुटलेला आहे, एक वाजलेले आहेत आणि त्याला युनिफॉर्म मिळाला. किती छान दिसते बघा, गोड असतंय. आणि आम्ही चाललेलो आहे आता घरी. एक तासाची स्कूल असते, आता थोड्या दिवसाने त्याची तीन तासाची स्कूल चालू होईल, तोपर्यंत मला जावं लागेल. सो आम्ही चाललेलो आहे आता घरी. आणि आजचा मी तुम्हाला दाखवते आहे माझा बारा नंतरचा रुटीन. तर जास्त काही बारा नंतरचा मोठा व्हिडिओ नाही आहे. आणि तर मी हे जेवणासाठी बनवली होती खिचडी आणि खिचडीसोबत हे ऑमलेट. तर दिवसभराच तर मी झोप काढली मस्त, त्याच्यामुळे दुपारी काही शूट केलं नाही. विचार केला होता की आज वृद्धीची सगळी पेंडिंग कामं करावी म्हणून, पण वृद्धीच झोपून गेली तर मग तिच्यासोबत मी पण झोपली. आणि जैनेश काही झोपला नाही, त्याच्यामुळे आता त्याला काही चारायचं म्हणलं ना तो काही खात नाही आहे, कारण तो झोपला नाही दिवसभर. झोपला तर तो व्यवस्थित खातो, तेवढे नखरे करतो ना खायला, मस्ती करतो पण तो खाणार नाही. सो तुम्ही माझे मागचे व्हिडिओज बघितले, त्याला खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल thank you so much. आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा, असे छान छान कमेंट करत राहा आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता चालू झाला आहे डान्स. मी लावले होते मनाचे श्लोक, बट मनाचे श्लोक संपले आणि त्याच्यानंतर हे गाणी चालू झाले. आणि जसे गाणी चालू झाले की डान्स करायला चालू केला. आणि याला बघा एवढा जो पेंग आला आहे ना आता काय सांगावं, दिवसभर खेळ खेळ खेळला आहे आणि आता त्याला झोप आली. दुपारी झोपला नाही, पण तो झोपणार नाही. जोपर्यंत मी झोपणार नाही तोपर्यंत तो झोपणारच नाही. बारा एक वाजेपर्यंत तो जागाच राहणार आहे, असंच मस्ती करत खेळत. सो मी जेवण बनवायला घेतलेलं आहे आज संध्याकाळचं. आणि मी आज बनवणार आहे चपाती, भेंडीची भाजी आणि सांबार भात. आज मी बनवणार आहे सांबार, कारण मी इडलीचं जे आहे मिक्सचर वाटून ठेवलेलं आहे आणि आता वाटणार आहे म्हणजे भिजवून ठेवलं आहे, आता ते मी सगळं वाटेल म्हणजे सकाळसाठी मला इडली डोसा बनवायला. तुम्ही म्हणत असाल की हर संडे सॅटरडे इडलीच असते. हां, आमच्याकडे सगळे इडली जर इडली खातात आणि इडली बनवल्यानंतर दिवसभराचं काम माझं वाचतं, त्याच्यामुळे मला इडली बनवायला आवडते. भले सकाळी आपल्याला थोडंसं काम पडतं, पसारा पडतो, पण दिवसभर जेवणाचं टेन्शन नसतं, नाही तर ते रोज काहीतरी नवीन बनवा याचं एक टेन्शन असतं. त्याच्यामुळे इडली आणि डोशामुळे ते काम माझं वाचतं.
सो तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात? आवडलेच तर लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका. सो हे आहेत कॉर्न, जे मी वृद्धीला नाश्त्यासाठी बनवून ठेवलेत, बॉईल केलेले आहेत. तिला आवडतात. ती दुपारीच मागत होती, पण दुपारी मग ती जेवली नसते म्हणून मी तिला दुपारी दिले नाहीत. सो संध्याकाळी दिलेत. आणि आता जेवण वगैरे माझं सगळं बनवून जेवण झालेलं आहे. सगळं बॅटर वगैरे सगळं वाटून ठेवलेलं आहे मी. आणि उद्याची तयारी मी ऑलमोस्ट एट्टी पर्सेंट रात्रीच करते, म्हणजे सकाळी मला जास्त काम नाही पडत. आणि असं रोजच असतं माझं, मी अर्ध्याहून जास्त काम मी रात्रीच करते, म्हणजे सकाळी कामाचा लोड नसतो, कारण सकाळी शाळेत जायचं, मुलांचं टिफिन, नाश्ता, खूप सारी कामं असतात घरातली. त्यामुळे संध्याकाळी अर्धी कामं केली तर सकाळी जरा इझी होतं सगळं काही. सो असा होता एवढासा आमचा आजचा व्लॉग, छोटासा व्लॉग. आफ्टर the बाराच्या नंतरचं माझं रुटीन तुम्हाला मी दाखवलं. ह्याच्यात बऱ्याचशा गोष्टी मिसिंग आहेत, बट कधी कवर झालं तर तुम्हाला नक्की सांगेल. कारण मी विचार केला होता आज वृद्धीचा अभ्यास घेईल, तिचे पेंडिंग्स बुक्स राहिलेले आहेत त्या कवर करेन, पण ते सगळं झालं नाही. आणि ती येते ट्युशनवरून खूप लेट, त्याच्यामुळे मी त्याच्यानंतर मी तिला घेत नाही, ती खूप बोर होऊन जाते. सो आजचा व्लॉग एवढाच होता. आणि वृद्धीला दहा वाजतात रात्रीचे यायला ट्युशनमधून. सो दिवसाचा एंड आम्ही असाच केला आईस्क्रीम खाऊन. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.